हाय दोस्तोसन, आते पाणी बेकार पडा नाही. आमने हाल ते तुमले दिखीत राहणे होय काय हाल आहे आमने. आमना बाकी माणसे आता उभा आहे. हा देखा पाणी कितलं ही राहणार. करणंच करणं आहे अर्जन यांचं लागतो का दखाडो का तुमले आको आमना माणसेच हाल.
देवबा पाणी ना पाणी ना जमाया
पाणी चालला नाही ते मग उभा आहे. देव चांगला दणकडा नाही आता.
असं.
आज दगाडणं पडल या आमना माणसे या एवढा जे इथलं पाणी गैरा ना आमना सलाब टोकेल वर आऊ दका सलाब टोकेले देवड चांगला दुबाडा बाचाडेले दकाड तुमले. हा एक जीवान कसा उभा आहे दका देखा. काय दिकिरी राहिला तसा समोर ते जे वातावरण आहे ना आको आमनी बीत बांधले ती दकाडतस तुमले देखा. देखा पाणी देखा कितले. अहो, देव देखा कितलं वातावरण खराब आहे. इतलं खराब आहे वातावरण, इतलं जबरदस्त पाणी राहणं आहे काय सांगू तुमले. मग काय काम करणं जे ना मग. का ना केवढं बडस गैरा नाही आमले उभा राहिले बी जागा नाही. एवढं बाकी आहे टोकानं. हा आमना मिस्त्री. काय मग तुमनी काय इच्छा आहे आते?
काय?
हा.
पाणी रे.
पाणी काय करशात पाणीले?
पाणी बंद करतो.
अहो आमना रोहित मास्तर पण आम प्यारतीन शेऱ्या बोलतस.
बांड्या कसं?
बांड्या.